नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही सगळ्यांनी थंबनेल बघितलेला आहे आणि लवकरच तलाठी भरती जी आहे तर ती येणार आहे. आपण सगळे बऱ्याच दिवसांपासून ऐकत आहोत आणि त्यासाठी म्हणून आपण पण तयारी करायला पाहिजे. याच्या संदर्भात काही महत्त्वाच्या गोष्टी आणि कशा पद्धतीने, कारण 2023मध्ये खूप मोठी तलाठी भरतीची जी जाहिरात आहे तर ती आपण सगळ्यांनी बघितलेली आहे आणि बरेच विद्यार्थी त्याच्यामध्ये सिलेक्ट झालेले आहेत. आपली जी 2023ची तलाठी भरती होती त्याच्यामध्ये, आणि यावर्षी ज्या काही जागा रिक्त आहेत सो त्याच्यातल्या 1700 जागांसाठी आपण सगळेजण अपेक्षित करत आहोत की 1700 जागांपेक्षा जास्तच याव्या. सो 1700, कमीत कमी 1700 जागांसाठी तरी ही जी तलाठी भरती आहे तर ती अपेक्षित आहे. याच्यामध्ये आत्तापर्यंत जर तुम्ही बघितलं तर आत्तापर्यंत सुद्धा बऱ्याच म्हणजे 2023ची जी काही तलाठी भरती झालेली होती सो त्याच्यातल्या सुद्धा वेटिंग लिस्ट ज्या आहे तर त्या वेटिंग लिस्टमधून अजून सुद्धा बरेच विद्यार्थी त्यांचं सिलेक्शन होत आहे. आत्ताच आपल्या एका विद्यार्थिनीचं आत्ताच वेटिंग लिस्टमध्ये ती होती आणि तिचं आत्ता रत्नागिरीला गुहागर तालुक्यामध्ये त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे, म्हणजे वेटिंगवरून त्यांचं सिलेक्शन झालं. आणि ज्यावेळेस 2023ची जी भरती आहे सो त्या 2023च्या भरतीमध्ये जवळजवळ 11 विद्यार्थी आपले त्याच्यामध्ये तलाठी भरतीमध्ये सिलेक्शन त्यांचं झालेलं आहे. सो लवकर आपल्याला सरळ सेवांकडे आपण या दृष्टीने बघत असतो, आपण सगळे स्पर्धा परीक्षा करणारे विद्यार्थी, की सरळ सेवा जे आहे त्या सरळ सेवांमध्ये एकच परीक्षा असते आणि जर आपण व्यवस्थित त्याचा अभ्यास केला, अगदी प्रॉपर स्ट्रॅटेजीने जर आपण त्याचा अभ्यास केला तर आपल्याला त्याचं यश लवकर मिळतं इतर परीक्षांच्या तुलनेने. आणि म्हणून आपण सगळे विद्यार्थी सरळ सेवा परीक्षांकडे वळताना आपल्याला दिसतात आणि आपण वळत पण असतो, कारण आपल्याला लवकरात लवकर कोणती ना कोणती जॉब मिळवायची आहे यासाठी. त्यानंतर जर तलाठी भरतीचा एक विचार केला तर तलाठी भरती असेल किंवा पोलीस भरती एक आहे, तलाठी भरती एक आहे आणि नगर परिषदची भरती, तर या ज्या आहेत तर यांचं जरा क्रेज आपल्याला जास्त दिसतं विद्यार्थ्यांमध्ये की आम्ही थोडासा अभ्यास करू आणि आम्ही लवकर पास होऊन जाऊ. पण लक्षात ठेवा, अभ्यास हा कोणत्याच परीक्षेसाठी थोडासा करून चालत नाही. अभ्यास हा खूप जास्तच करावा लागतो, अभ्यास हा परिपूर्णच करावा लागतो. फक्त तुम्हाला एका प्रॉपर गायडन्सची गरज असते. ओके, जर तुम्ही एका राईट करेक्ट डिरेक्शनने जर अभ्यास केला तरच तुम्ही त्या पदापर्यंत पोहोचू शकणार आहात. ही गोष्ट कायम तुमच्या डोक्यात असायला पाहिजे. अभ्यास करणारे लाखो आहेत, कारण आपण जर मागच्या वर्षीचं जर तुम्हाला आठवत असेल 2023चं, तर त्याच्यामध्ये जवळजवळ 12 लाख विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले होते. 12 लाख म्हणजे प्रचंड झालं, ते प्रचंड संख्या झाली त्या विद्यार्थ्यांची. सो याच्यामध्ये फारच असा जर विचार केला की नाही तर याच्यातले स्पर्धा परीक्षा करणारे जे काही विद्यार्थी आहेत आणि प्रॉपर अभ्यास करणारे जे विद्यार्थी आहेत, सो आपण असा विचार करायचा नाही की जर 12 लाख विद्यार्थी फॉर्म भरतायत, 10 लाख भरतायत, 5 लाख भरतायत तर माझं कुठेच त्याच्यामध्ये काही स्थान नाही, अजिबात असा विचार करायचा नाही. आताच नुकतंच मी एक गोष्ट ऐकली आहे इंटरनेटवरती आणि खूप चांगली गोष्ट ऐकलेली आहे मी ती, की आत्ता सगळं जग जे आहे किंवा सगळे विद्यार्थी जे आहेत हे इतके भ्रमित झालेले आहेत, ते सगळे इतके डिस्ट्रॅक्ट झालेले आहेत की जर तुम्ही प्रॉपर वेने जर अभ्यास केला तर तुमचं यश लवकरच तुम्हाला मिळून जाईल. फक्त एक गोष्ट की तुम्हाला मात्र भटकून चालणार नाही, तुम्हाला भ्रमात जगून चालणार नाही, तुम्हाला डिस्ट्रॅक्ट होऊन चालणार नाही, तुम्हाला प्रॉपर तुमच्या स्ट्रॅटेजीने अभ्यास करावा लागेल. ओके, सो याच्यासाठी म्हणून सगळ्यात महत्त्वाचं, आपण जे सगळेजण ज्या नोटिफिकेशनबद्दल बोलतोय आणि ज्या याच्यावरून आपल्याला वाटतंय की लवकरात लवकर तलाठी भरतीची जाहिरात आहे तर ती येईल. तर राज्यात तलाठीच्या 1700 जागांवरती लवकरच भरती होणार आहे आणि वित्त विभागाची त्याला मान्यता मिळेल आणि वित्त विभागाची मान्यता मिळाल्यानंतर परीक्षा जी आहे ही परीक्षा होणार आहे. आणखीन याच्यामध्ये अजून इथे पुढे लिहिलेलं आहे की याच्यामध्ये कात्रणामध्ये की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या काही निवडणुका आहेत तर त्या निवडणुकांच्या आधी आपली जाहिरात जी आहे ही जाहिरात येऊ शकते. आपण आणखीन एक गोष्ट याच्यात ऐकलेली आहे न्यूजमध्ये की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जर दिवाळीमध्ये वगैरे जर होणार असतील तर दिवाळीच्या आधी आपली ॲडव्हर्टाईज येईल आणि डिसेंबरपर्यंत आपली परीक्षा व्हायला पाहिजे. कायम एक गोष्ट तुमच्या डोक्यात असू द्या की कोणत्याही परीक्षेची तयारी जी आहे ही ऐन वेळात आपल्याला करता येत नाही. जरी आपण म्हणालो सरळ सेवा असल्या तरी त्या सरळ सेवांचा सुद्धा एक स्पेसिफिक ठराविक पॅटर्न असतो आणि त्या पॅटर्ननुसारच तुम्हाला अभ्यास करायचा आहे तरच तुम्हाला यश मिळणार आहे. तुम्ही वाचताय भरमसाठ पुस्तकं किंवा तुम्ही एकच पुस्तक वाचत बसलेला आहात, बाकीच्या मुलांचा सगळा अभ्यास प्रॉपर तिथल्या टॉपिकनुसार घटकानुसार करून झालेला आहे आणि तुम्ही एकच पुस्तक वाचत आहात तर तुम्ही पास होणार आहात का? नाही पास होणार. तुम्ही आत्तापर्यंत आयोगाचे ते जे काही TCSने घेतलेले परीक्षांचे पेपर आहेत ते तुम्हाला माहिती नाही, तुम्ही पास होणार आहात का? नाही पास होणार. जर तुम्ही टेस्ट सिरीज सॉल्व्ह केलेला नाही आहेत तर तुम्ही पास होणार आहात का? नाही पास होणार. सो यासाठी म्हणून सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कायम लक्षात असू द्या की जितका जास्त तुमचा सराव होईल सरळ सेवांमध्ये आणि स्पर्धा परीक्षांमध्ये, म्हणजे कंबाईनच्या परीक्षा असतील किंवा मग राज्यसेवा वगैरे असेल, कंबाईन असेल, राज्यसेवा असेल, तर या परीक्षांचा आणि सरळ सेवांमध्ये एक मुख्य फरक काय असतो की इथे तुम्हाला जेव्हा आपण कंबाईनचा आणि राज्यसेवांचा परीक्षांचा अभ्यास करत असतो तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवायची की इथे तुम्हाला तो जो सिलेबस आहे त्या सिलेबसला सोडून चालत नाही. तुम्हाला तोच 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 घटक जो आहे हा जास्तीत जास्त वेळा करावा लागतो, त्याचीच जास्तीत जास्त वेळा रिव्हिजन करावी लागते. त्यामुळे तुम्हाला टेस्ट सिरीजपेक्षा इथे पेपरांचा जास्त प्रमाणात तुम्हाला फायदा होतो. पण जेव्हा आपण सरळ सेवांच्या बाबतीत बोलतो, मग पोलीस भरती असू देत किंवा नगर परिषद असू देत किंवा मग तलाठी भरती असू दे, इथे तुम्हाला एकतर सगळे वन लाईनर प्रश्न असणार आहेत आणि हे सगळे वन लाईनर प्रश्न हजारो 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 प्रश्न आहेत. त्यामुळे जितका जास्त तुम्ही सराव कराल तितकं जास्त यश लवकर तुम्हाला मिळणार आहे आणि खात्रीपूर्वक यश तुम्हाला मिळणार आहे. ठीक आहे, सो यासाठी म्हणून ही लवकरच जाहिरात अपेक्षित आहे आणि लवकरच जाहिरात आल्यानंतर आपण हे पण बघितलेलं होतं की चंद्रशेखर बावनकुळे आहेत महसूल मंत्री, त्यांनी सांगितलेलं होतं की लवकरच शासनाच्या वतीने प्रक्रिया जी आहे ही प्रक्रिया पूर्ण केली जाणार आहे. त्यानंतर 2023 साठी साली तलाठी भरतींची मेगा जाहिरात होती, जवळजवळ 4000 पेक्षा जास्त त्याच्यामध्ये पदं भरली गेलेली आहेत, पण त्याच्यातली पण भरपूर सारी पदं अजूनही रिक्त आहेत. ती रिक्त पदं आणि नव्याने रिक्त झालेली पदं अशी संपूर्ण 1700 जवळजवळ पदांसाठीची ती जाहिरात जी आहे ही जाहिरात अपेक्षित आहे. आता आपण या लेक्चरमध्ये 180 प्लस आपल्याला जे काही मार्क मिळवायचे आहेत सो त्याच्याबद्दल आपण कशी आपली स्ट्रॅटेजी असायला पाहिजे त्याच्या संदर्भात बोलूया. आपण एक पेपर आहे, हा पेपर घेतोय, तलाठी भरतीचा झालेला पेपर आहे, तर तो पेपर आणि सगळ्यात मुख्यत्वे की याच्यामध्ये काय काय असतं, याच्यामध्ये प्रामुख्याने 4 विषय आहेत, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. मराठी 50 मार्काला आहे, इंग्लिश 50 मार्काला आहे, मॅथ्स आणि रिझनिंग जे आहे गणित बुद्धिमत्ता ते 50 मार्काला असेल आणि 50 मार्काला तुमचं GS असणार आहे. ठीक आहे, आता मॅथ्स आहे, मराठी, इंग्लिश आणि GS आहे, या प्रत्येक आपण घटकाबद्दल बोलूया आणि याच्यातले कोणकोणते महत्त्वाचे घटक आहेत सो त्याच्याबद्दल पण बोलू. मी याच्यावर एक सिरीजच घेणार आहे. सो याच्यामध्ये ही सिरीज घेतल्यानंतर प्रत्येक विषयांबदले जे काही महत्त्वाचे टॉपिक आहे त्या सगळ्या टॉपिकवरती आपण इथं बोलणार आहोत. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आत्ता आपल्याला कशावरती काम करायचं आहे आणि आत्ता आपण कोणते घटक करणं आत्ता जेव्हा आपण अभ्यास करतो ते अपेक्षित आहे आपल्याकडून. सो आपण एक ओझरतं घेऊया फास्टमध्ये आणि त्यानंतर मग पुढच्या पुढच्या लेक्चरमध्ये मग मी स्पेसिफिक मराठीचे एवढे टॉपिक, इंग्लिशचे एवढे टॉपिक, मॅथ्सचे आणि GSचे, तर मग आपण त्याच्यावर स्पेसिफिकली बोलू. ठीक आहे, आता सगळ्यात पहिला जर प्रश्न बघितला तर इथं तुम्हाला काय करायचं आहे, कंसातील शब्दाचं योग्य रूप वापरून तुम्हाला वाक्य बनवायचं आहे. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला वाक्य बनवायचं आहे. दुसरा आहे गंगाजळी म्हणजे काय, म्हणजे तुम्हाला शब्दार्थ विचारलेला आहे. तिसरा याच्यामध्ये तुम्हाला म्हण आहे, तर त्या वाक्यातली समानार्थी म्हण आहे, समानार्थी म्हण तुम्हाला सांगायची आहे. त्यानंतर विरुद्धार्थी शब्द आहेत, समानार्थी शब्द आहेत, त्यांच्या तुम्हाला जोड्या लावायच्या आहेत. त्यानंतर प्रयोग ओळखा आहे मराठीमधलं. त्यानंतर पुस्तक आणि पुस्तकांचे लेखक हे महत्त्वाचं आहे, कारण पुस्तक आणि पुस्तकांचे लेखक जे आहेत याच्यावर खूप सारे प्रश्न तुम्हाला आणखीन पुढे पेपरमध्ये दिसणार आहेत. सो तुम्हाला काय करायचं आहे, मी टेलिग्राम चॅनलवर याची एक PDF आहे, तर ही PDF सुद्धा शेअर करेन. सो त्याच्यात तुम्हाला जेवढे महत्त्वाचे टॉपिक आहेत तर तेवढे महत्त्वाचे टॉपिक कळतील आणि तिथून ती PDF एकदा डाउनलोड करून घ्या. आणि अभ्यास करताना आपण त्या घटकांचा अभ्यास आधी करायचा आणि मग उरलेला जो काही भाराभर अभ्यास आहे तो आपण नंतर करू. सो त्याच्यानंतर आत्मकथन आहे, त्यानंतर म्हणींचा अर्थ आहे, त्यानंतर पुन्हा एकदा वाक्प्रचार आहे, विरुद्धार्थी शब्द आहे, समानार्थी शब्द आहे, त्यानंतर सामासिक शब्द हा आहे म्हणजे समास आहे, त्यानंतर समानार्थी शब्द आहे पुन्हा एकदा, त्यानंतर पुन्हा एकदा पुस्तक आणि लेखकाचं नाव विचारलेलं आहे, वाक्याचं व्याकरण नियमानुसार आहे का म्हणजे शब्दांचा क्रम विचारलेला आहे तिथे, त्यानंतर पुन्हा विरुद्धार्थी शब्द, समानार्थी शब्द, पुस्तक आणि लेखक आहेत, त्यानंतर प्रयोग ओळखा आहे, त्यानंतर आहे तुमचं शब्दसमूहाबद्दल एक शब्द म्हणजे वोकॅबलरीकडे जर तुम्ही सगळं पेपर बघताय तर वोकॅबलरीकडे आपला जो भार आहे प्रश्नांचा, मार्कांचा जो भार आहे तर तो वेटेज आपल्याला जास्त दिसतोय. त्यानंतर इथे पुन्हा एकदा वाक्प्रचार ओळखायचा आहे, समानार्थी वाक्प्रचार, विरुद्धार्थी शब्द आहेत, चुकीचा पर्याय म्हणजे सामासिक शब्द आहे आणि शब्दाचा विग्रह आहे पुन्हा एकदा. त्यानंतर वाक्प्रचार आहे पुन्हा एकदा, चुकीचा पर्याय ओळखा, वाक्प्रचार आहे पुन्हा एकदा. त्यानंतर पुन्हा समानार्थी शब्द आहे. इतके म्हणजे जर आपण ह्या संपूर्ण मराठीचा अभ्यास बघितला वरचा तर त्याच्यात तुम्हाला एक गोष्ट प्रामुख्याने जाणवते की व्याकरणापेक्षा जास्त तुम्हाला शब्दसंग्रहावरती भर दिलेला आहे. सो तुम्ही आता तयारी करताय तर तुम्हाला डेफिनेटली कशावरती भर द्यायचा आहे, डेफिनेटली तुम्हाला सगळ्यात जास्त शब्दसंग्रहावरती भर द्यायचा आहे. त्यानंतर आणखीन व्याकरणाचे कोणते टॉपिक आहेत ते आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये बघूच. पुढे आहे इंग्लिशचा सेक्शन. इंग्लिशच्या सेक्शनमध्ये पहिला तुम्हाला पॅसिव्ह व्हॉइसचा प्रश्न विचारलेला आहे. त्यानंतर मोस्ट अप्रोप्रिएट ऑप्शन तुम्हाला फिल इन the blanks भरायचा आहे, त्याच्यामध्ये ॲडवर्ब भरायला दिलेला आहे तुम्हाला. त्यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला आर्टिकल आहे, आर्टिकलवर प्रश्न आहे, सिनॉनिमवर प्रश्न आहे, क्वेश्चन टॅगवर प्रश्न आहे. त्यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला आर्टिकलवर प्रश्न आहे. त्यानंतर हा जो प्रश्न दिलेला आहे तर तो एरर फाइंड आउट करायचा आहे, जे सिम्पल एरर्स आहेत, सब्जेक्ट वर्ब ॲग्रीमेंट असेल किंवा मग वाक्यामध्ये वापरलेले जे ॲडवर्ब आहेत, ॲडजेक्टिव्ह आहेत, प्रोनाऊन्स आहेत, त्यांचे वर्ब सोबत असलेले ॲग्रीमेंट असतील, त्यानंतर त्यांच्यामध्ये काही वेगळे शब्द वापरलेले असतील, त्यांचा शब्दांचा क्रम चुकलेला असेल, असे सगळे एरर त्याच्यावर प्रश्न आपल्याला विचारले जाणार आहेत. त्यानंतर तुम्हाला इडियम आहे, इडियम्स वरती प्रश्न आहे, ग्रॅमॅटिकल एरर फाइंड आउट करायचा आहे. त्यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला एरर फाइंड आउट करायचा आहे. नंतर सिनॉनिम्स आहे विचारलेलं तुम्हाला. इथे तुम्हाला प्रेपोजिशन आहे तर ते preposition fill in the ब्लँक्समध्ये करायचं आहे. त्यानंतर जर महत्त्वाचं बघितलं तर एरर परत फाइंड आउट करायची आहे. पुन्हा एकदा काय करायचं आहे, हा काय आहे स्लोली, हॉरिबली काय असतात ॲडवर्ब आहेत, सो LY लागलेले ॲडवर्ब तुम्हाला फिल करायचं आहे त्याच्यामध्ये. त्यानंतर पुन्हा वर्ब फिल करायचा आहे, प्रॉपर वर्बचा फॉर्म, क्वेश्चन टॅग विचारलेला आहे. परत एकदा तुम्हाला इथे पंक्च्युएशन मार्क विचारलेला आहे. त्यानंतर पॅसिव्ह व्हॉइस विचारलेला आहे. इथे तुम्हाला अप्रोप्रिएट पंक्च्युएशन मार्क विचारलेला आहे. प्रोवर्ब सांगायची आहे तुम्हाला, मिनिंग विचारलेला आहे प्रोवर्बचा काय आहे तो, म्हण आहे ती. त्यानंतर इथे तुम्हाला सिनॉनिम विचारलेला आहे. त्यानंतर परत तुम्हाला करेक्ट स्पेलिंग विचारलेली आहे, करेक्ट स्पेलिंग विचारलेली आहे, इडियम विचारलेली आहे. त्यानंतर इथे तुम्हाला पुन्हा एकदा वर्बचा जो फॉर्म आहे, शूटचा काय फॉर्म असेल तो विचारलेला आहे. त्यानंतर पुन्हा इथे इंग्लिशचा भाग संपला. म्हणजे जर इंग्लिशच्या भागामध्ये जर आपण बघितलं तर इडियम्स विचारलेले आहेत, प्रोवर्ब विचारलेले आहेत, सिनॉनिम्स विचारलेले आहेत, फाइंड the error विचारलेले आहेत, ॲक्टिव्ह आणि पॅसिव्ह व्हॉइस प्रामुख्याने विचारलेला आहे, पंक्च्युएशन विचारलेलं आहे, क्वेश्चन टॅग विचारलेला आहे. ओके, सो तुम्ही अभ्यास करताना या घटकांवरती भर द्यायचा आहे. I hope की तुम्ही हे सगळं लिहून घ्याल. मी याची एक PDF टेलिग्रामवर टाकेन, तिथून तुम्ही ती बघून घेऊ शकता. आता हे झालं. त्यानंतर मग जे पुढचे GSचे प्रश्न आहेत तर त्या GSच्या प्रश्नांमध्ये प्रश्न कशावर आलाय याच्यापेक्षा आपण भर कशावर देऊ लेक्चरमध्ये या की कोणत्या सब्जेक्टमधून आलाय. ओके, कारण आता आपण GSचा टॉपिक सांगण्यापेक्षा GSचं आपण सब्जेक्ट बघूया की कोणकोणत्या सब्जेक्टमधून प्रश्न आलेत. सो we can आपल्याला त्या क्वेश्चन जो आहे येणार आहे तर त्या GSच्या GSच्या आपल्याला सब्जेक्टवरती फोकस करता येईल. ठीक आहे, सो हा जो पहिला प्रश्न विचारलेला आहे तर तो आपल्याला कशावरचा विचारलाय, भूगोलावरचा प्रश्न आहे. दुसरा कॉमनवेल्थ गेम म्हणजे करंट अफेअर्सचा प्रश्न आहे. तिसरा आहे पुन्हा एकदा करंट अफेअर्सचा प्रश्न. चौथा जो आहे तर तो ओल्ड लेडी गांधी कोणाला म्हटलं जायचं, तो मातंगिनी हजरा आहेत, इतिहासावरचा प्रश्न आहे. त्यानंतर पुढचा जो आहे पॉलिटीचा प्रश्न आहे. नर्मदा रिव्हर पुन्हा जॉग्रफीचा प्रश्न आहे, पॉलिटीचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर RTI कायदा विचारलेला आहे. सो RTI आणि RTS वर प्रश्न येतात, तुम्हाला माहिती आहे तलाठी भरतीमध्ये. त्यानंतर ॲनी मॅस्करेन आहेत केरळामधल्या, सो हा प्रश्न कुठला आहे, पॉलिटीमधला प्रश्न आहे. त्यानंतर 19th सेंचुरीवरचं पी प्लांटचा म्हणजे सायन्सचा प्रश्न आहे. त्यानंतर भगवद्गीता एक जनरल प्रश्न आहे हा. त्यानंतर GK आपण त्याला स्पेसिफिक GK म्हणूया, RTI वरचा प्रश्न आहे. त्यानंतर डार्विननी जी कन्सेप्ट दिलेली आहे तर त्याच्यावरती प्रश्न विचारलेला आहे, पॅन्जेनेसिस. त्यानंतर हा प्रश्न जो आहे हा करंट अफेअर्समधला प्रश्न आहे. पुढचा ब्लाइंड कार्बन कॉपी BCC काय आहे, BCCचा फुल फॉर्म विचारलेला आहे, म्हणजे GKचा भाग टाकू आपण त्याला. त्यानंतर हिमाचल प्रदेश पॉप्युलेशन विचारलेली आहे, परत एकदा भूगोलाकडे आपण गेलो. त्यानंतर हा एक वेगळा GKचा प्रश्न आहे, सफाई कर्मचाऱ्यांवरती प्रश्न आहे तो. त्यानंतर करंट अफेअर्सचा प्रश्न आहे पुन्हा एकदा. त्यानंतर सेकंड अँग्लो मराठा वॉर म्हणजे हिस्ट्रीचा प्रश्न आहे तुम्हाला. त्यानंतर कर्मवीर भाऊराव पाटील हिस्ट्रीचा प्रश्न आहे, समाजसुधारकांवरती प्रश्न आहे. त्यानंतर करंटचा प्रश्न आहे पुन्हा एकदा. त्यानंतर सेक्शन 5 विचारलेला आहे एखाद्या कायद्याचा, तर तो पुन्हा एकदा GK मध्ये टाकू आपण. त्यानंतर हा जो प्रश्न आहे कार्डिओव्हॅस्क्युलर डिसीजेस सायन्सचा प्रश्न आहे. त्यानंतर हा इतिहासाचा प्रश्न आहे गव्हर्नर जनरलचा. हा जो प्रश्न आहे तर तो कशावरचा आहे, पेपरलेस कोणती कोड झालेला आहे, सो केरळ आहे, सो करंट अफेअर्सचा प्रश्न आहे. त्यानंतर इथपर्यंत जे प्रश्न जे आहे ते इथपर्यंतचे प्रश्न आपल्याला करंट अफेअर्सवरती विचारलेले होते. एक मिनिट, हां, सो इथपर्यंत जे हा 25वा प्रश्न करंट अफेअर्स, म्हणजे जर आपण पुन्हा एकदा याची सगळी समरी घेतली तर आपल्याला असं दिसतं की भूगोलावर प्रश्न आहेत, इतिहासाचे प्रश्न आहेत, सायन्सचे काही स्पेसिफिक नाही पण जनरल प्रश्न आहेत, त्यानंतर करंट अफेअर्सचे प्रश्न आहेत आणि त्यानंतर ओव्हरऑल RTI महत्त्वाचा RTIचे दोन प्रश्न आपल्याला दिसले. सो RTI आहे आणि ओव्हरऑल वेगळा GK, मग त्याच्यातलं काहीही विचारलेलं आहे, काहीही. ओके, सो हा झाला तुमचा GK आणि GSचा भाग झाला. त्यानंतर जर इथे तुम्ही बघितलं तर इथे तुम्हाला गणित आणि बुद्धिमत्ता स्टार्ट होतो. सो इथे तुम्हाला गणित आणि बुद्धिमत्ताचे स्पेसिफिक इथे घटक तुम्हाला विचारलेले आहेत. आता याच्यात आता आपण या लेक्चरमध्ये हे नको बघूया, पुढच्या लेक्चरमध्ये आपण घेऊ ते. सो अशा पद्धतीने जर तुम्हाला तो पेपरचा पॅटर्न माहिती असेल, तुम्ही त्या प्रॉपर स्ट्रॅटेजीने, प्रॉपर घटकांच्या स्ट्रॅटेजीने जर तुम्ही एक व्यवस्थित जर अभ्यास केला तर 100% यावर्षी तुमचं तुमच्या नावापुढे तलाठी पोस्ट जी आहे ही 100% लागू शकते. आणि याच्यासाठी तुम्हाला काय पाहिजे की ज्या ज्या घटकांचा आत्ता आपण उल्लेख केला तर त्या सगळे जेवढे काही ते घटक आहेत तर त्या घटकांचा तुम्हाला जितका जास्त सराव करता येईल तितका जास्त सराव जो आहे हा तितका जास्त सराव तुम्हाला करायचा आहे. आणि त्यासाठी म्हणून आपण आपल्या ॲपवरती तुम्हाला जितका जास्त सराव करता येईल आणि जितकी आपली त्यासाठी मदत होईल त्यासाठी म्हणून आपण काय केलेलं आहे तर तलाठी भरतीसाठी म्हणून आपण महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी टेस्ट सिरीज जी आहे तर ती टेस्ट सिरीज आपल्या ॲपवरती आपण स्टार्ट करत आहोत. ही जी टेस्ट सिरीज आहे तर ती 27 ऑगस्ट म्हणजे गणपतीची सुरुवात होत आहे, ज्या दिवसापासून गणेशोत्सवाची सुरुवात होत आहे, सो त्याच दिवशी आपण या टेस्ट सिरीजची सुरुवात करत आहोत. आता ही जी टेस्ट सिरीज आहे तर जे जे आत्ता आपण घटकांचा सगळा उल्लेख केला ते सगळे घटक, मराठीचे आणखीन काही स्पेसिफिक व्याकरणाचे घटक, इंग्रजीचे अजून काही स्पेसिफिक व्याकरणाचे आणि शब्दसंग्रहाचे घटक, त्यासोबतच GS असेल, GS मध्ये भूगोल असेल, इतिहास असेल, पॉलिटी असेल, RTI आहे, त्यानंतर करंट अफेअर्स आहे, या सगळ्या घटकांचा समावेश करून आपण टोटल याच्यामध्ये 50 टेस्ट सिरीज जे आहे त्या टोटल आपण 50 टेस्ट सिरीज याच्यामध्ये घेत आहोत. याच्यामध्ये काही टेस्ट जे आहेत, काही पेपर जे आहेत हे तलाठी भरतीचे आधीचे झालेले जे काही पेपर्स आहेत या पेपरांचा सुद्धा आपण याच्यामध्ये समावेश केलेला आहे. त्यासोबतच इतर जितका जास्त आपल्याला या टेस्ट सिरीजच्या माध्यमातून सराव करता येणार आहे तो तितका आपण सराव त्याच्यामधून करणार आहोत. दुसरी गोष्ट की यासोबतच या टेस्ट सिरीज सोबतच तुम्हाला मराठीचे लेक्चर्स, इंग्रजी व्याकरणाचे लेक्चर्स, जे काही शब्दार्थ आहेत, इंग्रजीचे जे काही महत्त्वाची वोकॅबलरी आहे त्यांचे लेक्चर्स आणि सोबत GSचे सगळे लेक्चर्स, म्हणजे आत्ता आपण जेवढा भाग घेतला त्या सगळ्यामध्ये समाविष्ट असलेले असे सगळे GSचे लेक्चर्स आहेत. या सगळ्या लेक्चर्सचा समावेश तुमच्या या बॅचमध्ये असणार आहे. याची फीज अतिशय कमी असेल, महाराष्ट्रात कुठेही इतकी कमी फीज नसेल, इतक्या कमी फीजमध्ये आणि खूप जास्त गुणवत्तापूर्ण असे सगळे GSचे लेक्चर्स, इंग्रजीचे लेक्चर्स, मराठीचे लेक्चर्स तुम्हाला या बॅचमध्ये मिळणार आहेत. सोबतच या ज्या काही टेस्ट सिरीज आहेत या PDF नाही आहेत तर त्या ऑनलाईन टेस्ट सिरीज असणार आहेत. प्रत्येक आठवड्यामध्ये 2 2 2 2 टेस्ट सिरीज तुम्हाला सॉल्व्ह करायच्या आहेत. ही ऑनलाईन टेस्ट सिरीज असेल, याच्याबद्दलची माहिती जी आहे ॲपची ती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. सो तिथून तुम्हाला तो ॲप डाउनलोड करून घ्यायचा आहे. ॲप डाउनलोड करून घेतल्यानंतर तुम्हाला ऑल कोर्सेसमध्ये तुम्ही गेलात किंवा वरती जर स्लायडर्स आहेत त्या स्लायडर्सवरती तुम्ही गेलात तिथे तुम्हाला तलाठी भरती 2025 यावर्षी पोस्ट फिक्स अशी एक बॅच दिसेल तुम्हाला तिथे. तर ती बॅच तुम्हाला तिथून जॉईन करायची आहे. त्याचं जे काही पेमेंट असतं ती बॅच जॉईन करायची आहे, ती तुम्हाला सगळं ॲपवरून करायची आहे. त्यानंतर तिथे तुम्हाला एक टाइम टेबल मिळेल की कोणकोणत्या दिवशी तुमची टेस्ट जी आहे, ऑनलाईन टेस्ट आहे, ही तुमची असणार आहे. याच्याबद्दलचं संपूर्ण एकेका महिन्याचं तुम्हाला टाइम टेबल मिळेल, जिथे तुम्हाला प्रत्येक आठवड्यामध्ये, आता सुरुवात करतोय आपण, सो 2 आहेत, ज्यावेळेस जाहिरात येईल त्यावेळेस आपण प्रत्येक आठवड्यामध्ये 3 टेस्ट सिरीज असतील की जेणेकरून आत्ता तुमचा जो काही अभ्यास आहे हा अभ्यास प्रॉपरली व्हावा यासाठी म्हणून एका आठवड्यात आपण 2 टेस्ट सिरीज घेणार आहोत. ज्यावेळेस जाहिरात येईल त्यानंतर एका आठवड्यामध्ये 3 3 3 3 ऑनलाईन टेस्ट सिरीज असतील. टेस्ट एकदा तुम्ही सॉल्व्ह केली की लगेचच तुम्हाला त्याचं जे आन्सर आहेत, एक्सप्लेनेशन जे आहे त्याचं, म्हणजे सोल्युशन जे आहेत हे सोल्युशन्स आणि जितक्या विद्यार्थ्यांनी ती टेस्ट सॉल्व्ह केलेली आहे तेवढ्या सगळ्यांमध्ये तुमचा रँक किती आहे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला तिथे ऑनलाईन लगेचच मिळतात. त्या पद्धतीने जे जे घटक तुमचे चुकलेले आहेत त्या घटकांवर तुम्ही जास्त फोकस करू शकता. नेक्स्ट टाइम जेव्हा तुम्ही अभ्यास कराल तेव्हा नेक्स्ट टाइम अभ्यास करताना त्या घटकांचा जास्त अभ्यास करायचा आहे. ओके, सो अशा पद्धतीने जितका जास्त तुम्ही सराव कराल, जितक्या चांगल्या टेस्ट सिरीज तुम्ही सॉल्व्ह कराल, जितके जास्त तुम्ही पेपर सॉल्व्ह कराल, तितकी ह्या वर्षी तुमची पोस्ट जी आहे ही फिक्स होणार आहे. आपण अपेक्षा करूया की लवकरच याची जाहिरात येईल आणि डिसेंबरपर्यंत याची परीक्षा होऊन जाईल. यासाठी म्हणून तयारीला सुरुवात लवकरच करायची आहे. ठीक आहे, थांबूया आपण इथे. ओके, आणि पुढचे जे लेक्चर्स आहेत तर त्या पुढच्या लेक्चर्समध्ये आपण प्रत्येक घटकांचे म्हणजे प्रत्येक विषयांचे जे महत्त्वाचे घटक आहेत तर त्या सगळ्या महत्त्वाच्या घटकांचा कसा कसा अभ्यास करायचा आहे, कुठून कुठून अभ्यास करायचा आहे, शब्दार्थ कुठून करायचे, व्याकरण कुठून करायचे, या सगळ्याबद्दल माहिती आपण पुढच्या लेक्चर्समध्ये बघणार आहोत. सो थांबूया आपण इथे.